एक एक मणी कट कट तोडायचा आणि खाली टाकायचा, मग ते मणी बघायचा उचलून. सीता म्हणली, माकड ते माकड. मी म्हणू नये, येऊनी जन्मला मर्कट वैष्णवा माझी अतिश्रेष्ठ, हनुमंत म्हणावया कनिष्ठ, ऐसा पापिष्ट कोण असे. सीता माता म्हणली, वानर ते वानर. एक सांगू का माय, ज्याचं तोंड बघितल्याशिवाय कामाची सुरुवात होत नाही असं म्हणतात. माकडाचं तोंड बघू नये, काम होत नाही दिवसभर. पण असा एक जगामध्ये माकड झाला, एक मरकट झाला की ज्याचं तोंड बघितल्याशिवाय देवाचं सुद्धा काम होत नाही. तुमचं तर होईल, तुमचा आजार तर जाईल हो, त्याच्यात काय नवल आहे, गेला तो. सीता माता म्हणाल्या, खरं आहे तुमचं, माकड ते माकड याची लायकी आहे का? हनुमंता, मारुती एक एक रत्न ह्या भारताची बरोबरी करणार आहे. इतका मूल्यवान हार मी तुला दिलाय, हे काय करतोयस? हे रत्न तोडून टाकून या रत्नातला एक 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 हे फोडलेला खडा आणि त्याच्यामध्ये तू काय पाहतोयस, काय आहे याच्यामध्ये? हनुमंतानं सांगितलं, मैया मैया, त्या रत्नामध्ये माझा राम कुठे दिसतो का ते बघतोय. वेड्या, राम कसा दिसेल या रत्नामध्ये? राम असतो का याच्यात? मग मैया, मुझको गिरती ना वय.